डोरला कोण असेल ना पोलीसवाला तर चेन पुलिंग आहे इथं या डोरला.
हां, बोगद्यामध्ये म्हणजे चेन केली तरी गाडी थांबली आतमध्ये. एक panvel द्या.
100 रुपये.
तर मित्रांनो आता आपण तिकीट काढले मंगला ट्रेनची, KhedToPanvel. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे मुंबईला. बरेच दिवस मित्रांनो गावाला राहिलो. आपल्या गावचे मित्रांनो जे कार्यक्रम होते, जे जत्रा होते, जत्रा आपण आलेलो गावाला. तर आता आपण चाललो आहे मित्रांनो मुंबईला परत. एकदा होतं आपलं मुंबईला, बरेच आपण जाऊन येऊन होतो, पण आज फायनली आपण चाललो आहे मुंबईला. आता काही काही दिवसांनी आता यायला भेटते तर काय माहीत नाही. तर चला आता आपण निघूया मित्रांनो मुंबईला. आता डायरेक्ट मामाच्या बरोबर निघतोय आपण, धामणीमध्ये मित्रांनो गेलोच नाही. तर चला आता निघूया. हो बाबा चला, बाबा चला निघतो. हा कालच आलेलो. हां चला. हां तर चला मित्रांनो आता निघू डायरेक्ट आजूलातून आपण मुंबईला डायरेक्ट. जरा लेट जायला निघायला, तर चला. तर मित्रांनो आता आपण आलो भरणा नाक्यावर, खेडला भरणा नाक्या मित्रांनो आलो आपण. इथं पेट्रोल पंपासमोर होता. मामाने आपल्याला अर्ध्या रस्त्यापर्यंत सोडले, नंतर आपण डमडमने आलो. तर आता आपण जाऊया डायरेक्ट आता रिक्षाने, आता जाऊया आपण. आता कोणती रिक्षा वगैरे भेटेल तर रेल्वे स्टेशनला डायरेक्ट आपल्याला कोणती रिक्षा भेटेल त्याने आपण जाऊया डायरेक्ट रिक्षाने जाऊया. आता आपल्याला 9:30ची मंगला गाडी आहे, त्या मंगला गाडीने आपल्याला जायचं आहे. तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदाच मित्रांनो मंगला गाडीने चाललो आहे आपण. दरवेळेस मित्रांनो ट्रेनने प्रवास करतो, कोणत्या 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 ना कोणत्या गाडीने आपण नवीन नवीन गाडीने आपण प्रवास करतो. तर आज मित्रांनो 9:30ची मंगला ट्रेन आहे, तर त्या मंगल ट्रेनने आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो आता आपण आलो आहे डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. इथे काहीतरी नवीन काम बांधकाम चालू आहे. हो तर चला आता गाडी आहे थोड्या वेळामध्ये पाऊण तासामध्ये, आणि आता आपण निघू डायरेक्ट मुंबईला. एक panvel द्या. तर मित्रांनो आता आपण तिकीट काढले मंगला ट्रेनची, KhedToPanvel.
आता आपण मित्रांनो आपण ज्या ट्रेनने चालू आहे ती मंगल express मित्रांनो आहे. ती मित्रांनो आताच गणपतीला चालू केली आणि ती पहिली मित्रांनो Mangala express आहे. ती कधी आपल्या खेडला कधी थांबत नव्हती, फक्त chiplun ला थांबायची, panvel ला थांबायची आणि पुढे स्टेशन घेत जायची अशी. पण आपल्या ह्या गणपतीपासून मित्रांनो ही मंगला ट्रेन आपल्या खेडला पण थांबायला लागली. chiplun, khed, नंतरला panvel, नंतर कल्याण अशा असे स्टेशन घेत जाते. तर बरे पडते मित्रांनो. पहिली आपली ही मंगला ट्रेन कधी आपल्या स्टेशनला khed ला कधी थांबत नव्हती, तर आता थांबायला आली. त्यामुळे आपल्या बऱ्याचशा प्रवासांना मित्रांनो जरा चांगलं आहे. तर 8:30च्या ट्रेननंतर मित्रांनो जी आपली सकाळची ट्रेन होत्या दोन, त्या ट्रेनच्या नंतर मित्रांनो कोणती ट्रेनच होती दुपारपर्यंत. तर ही 9:30ची ट्रेन आहे ती, त्यामुळे मित्रांनो सर्व प्रवासांना मित्रांनो जरा बरं पडतो. तर आता आपण मित्रांनो चाललो मंगला ट्रेनने, मंगला express ने डायरेक्ट आता panvel ला, panvel वरून डायरेक्ट आपण जाऊ गोरेगावला. तर मध्येच कोणता स्टॉप घेत नाही ती, फक्त फक्त मित्रांनो chiplun, khed, नंतर डायरेक्ट panvel, नंतर कल्याण थांबते, नंतर पुढचे स्टेशन कोणते घेते ते मला पण माहीत नाही. तर हे डायरेक्ट फास्ट ट्रेन आहे मित्रांनो, express आहे. तर आपण आता 9:30ची ट्रेनचा टायमिंग आहे, तर अजून आता <clears throat> 9:41 झालेत. तर बघू आता किती वाजता ट्रेन येते. थोडीफार लेट होणारच ट्रेन, म्हणजे 10 वाजता वाटतं यायला ट्रेनला. तर ट्रेनची तिकीट मित्रांनो म्हटलं तर हे बघा, ट्रेनची khed ते panvel ही 100 रुपये मित्रांनो. तर बरं आहे मित्रांनो, आपला मध्ये 8:30च्या ट्रेननंतर मित्रांनो आपलं जी सकाळची मित्रांनो कोकण कन्या आणि जी दिवा पॅसेंजर ट्रेन आहे, त्या ट्रेनच्या नंतर आपल्याला कोणतीच ट्रेन होते दुपारपर्यंत. तर ही जी आता 9ची 9:30ची जी ट्रेन आता निघाली मंगला ट्रेन, त्यामुळे मित्रांनो आपलं जरा बरं पडतं. नंतर दुपारपर्यंत मित्र आपल्याला ट्रेनची वाट बघायला लागायची. बरेच दिवस आपण मुंबई गावावरून ये जा करायचो, पण कधी मुंबई जाताना व्हिडिओ नाही काढलेली. पण आता फायनली तर चाललो आहे मुंबई डायरेक्ट. तर कधी गावाला यायला भेटतं आहे ते आता माहीत नाही. पण जे शिमग्याला मित्रांनो मी आलेलो, तर शिमग्यावरून मित्रांनो आल्यानंतर माझी जी आजी आहे, म्हणजे आजोलची जी आजी आहे, म्हणजे मामाची आई, म्हणजे माझ्या मम्मीची आई मित्रांनो, ती स्वर्ग ऑफ झाली काही कारणास्तव. तर त्यानंतर मित्रांनो जास्त वेळ गावीच थांबलेलो मी. जी गावाकडची मित्रांनो जी आपली जी म्हातारी माणसं असतात, प्रेमाला जी माणसं, आपल्यावर जी प्रेम करणारी माणसं असतात, ती सोडून गेला मित्रांनो लय दुःख होतं. चला आता ट्रेन थोड्या वेळात आता येईलच, आता त्याने आपण जाऊया आता. चला
कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है. May I have your attention?
तर मित्रांनो ट्रेन आता फायनली आली खेडला आणि गर्दी बरीच आहे मित्रांनो. पहिलीच मित्रांनो ऑलरेडी chiplun आणि अगोदर मित्रांनो गाडी अगोदरच भरून मित्रांनो आले. तर आहे उभा राहायपुरती जागा तर आहे दरवाजाला.
कृपया लक्ष द्या, निजामुद्दीन वरून येणारी एर्नाकुलम ला जाणारी.
तर चला मित्रांनो गाडी काचाकाच पूर्ण भरले आणि ह्या ट्रेनला मित्रांनो फक्त मागे पुढे एकच जनरल डब्बा आहे. पुढे इंजिन साईडला एक डब्बा जनरल डब्बा आणि मागे पण मित्रांनो एक जनरल डब्बा आहे. तर मित्रांनो आपली ट्रेन सुटली आता खेडवरून. तर चला आता डायरेक्ट जाऊ मित्रांनो panvel ला थांबेल. आता कुठं मध्ये आधीमध्ये कुठं थांबणार नाही. ट्रेनमध्ये आता घुसलो आम्ही आणि मंगला express मध्ये आम्ही आलो. तर मंगलामध्ये मित्रांनो बरीचशी बाहेर गावची माणसं असतात. तर ट्रेनमध्ये आहे गाडी गर्दी, तर एकच जनरल डब्बा आहे. त्यामुळे मित्रांनो chiplun ची मध्ये मी गाडी थांबते. chiplun ची माणसं, खेडची माणसं आणि बाहेरगावची माणसं असतात सर्व, म्हणजे शॉपची माणसं असतात. तर चला आता सर्वांना मी ॲडजस्टमेंट केली बसण्याची, तर बसलेच मस्तपैकी सर्वजण आता. आणि चला आता डायरेक्ट panvel ला जाऊन थांबवू आता गाडी. जेव्हा आपण डायरेक्ट भेटू panvel ला, मध्ये मध्ये कुठं स्टॉप घेतला ना क्रॉसिंग थांबे तर भेटू आपण. चला हां. आणि आपण जी जत्रेला आपण जे मागची जी जत्रेची व्हिडिओ बघितली असेल तर त्या जत्रेमध्ये आपली बरीचशी मंडळी आलेली. तर हे तुम्ही कोणत्या गावचे हो? मालदे गावातले का? तर हे पण आपली मंडळी गावा जत्रा आलेली. तर वरवली वगैरे तुम्ही सर्व का? तर ही सर्व मंडळी मित्र जत्रेमध्ये आलेली. तर ही पण आता मुंबईला चालले आहेत. तर चला आता बरीचशी मित्रांनो आता जत्रे आलेली माणसं सर्व आता मुंबईला चाललेत, कारण जत्रा मित्र कालच संपली, तर आता सर्व मुंबईला चाललेत. तर उतरणार कुठे तुम्ही?
आम्ही ठाण्याला.
ठाण्याला. ओके, पण आता panvel पण तर गाडी नाही, panvel होतो मग ठाण्याला. ओके ओके ठीक आहे ठीक आहे चालेल. चला तर आपला प्रवासावर हे पण आहेत, आपल्या मंडळी आहेत. तर चला. हां
इथे डोरला कोण असेल ना पोलीसवाला, तर चेन पुलिंग आहे इथं या डोरला आहे.
हां. तर कोणता बोगदा? कशेडी. कशेडी. तर म्हणजे कशेडी बोगद्यामध्ये कोणी चेन घेतली, त्यामुळे म्हणजे बोगद्यामध्ये गाडी थांबली बघा. आता आल्याशिवाय सोडणार नाही गाडी ना? आता कोण आल्याशिवाय सोडणार नाही गाडी ना? बाहेरून चेक होणार. ट्रेनचे जेवढे कर्मचारी ते आता येतील, आता कदाचित गाडी तर चेन ज्यांनी खेचली त्याचा चौकशी करतील आणि आता गाडी परत आता काढतील त्या बोगद्यातून.
तर मित्रांनो आता ट्रेन आता कोलाडला आले. कोलाड स्टेशनला मित्रांनो समोरच तुम्हाला दिसेल कोलाड स्टेशन आले ट्रेन. थोडं आता सिग्नल लागला त्याच्याने थांबले जरा कोलाडला. ट्रेन फास्ट आहे, express आहे मित्रांनो. तर मध्ये मध्ये पुढे मित्रांनो दिवा ट्रेन आहे, त्यामुळे मित्रांनो ट्रेन थांबत थांबत चालल्या. दिवा आता रोह्याला मित्रांनो, दिव्याला मित्रांनो एक क्रॉसिंग करेल, मग दिवाच्या पुढे मित्रांनो झाली. 9:30 वाजता मित्रांनो आपला खेडचा टायमिंग आहे, पर दिव्याला मित्रांनो क्रॉसिंग करते रोह्याला, तर पुढे दिव्याच्या पुढे झाली ट्रेन. तर चला आता ट्रेन निघतात आता.
Attention all passengers, train number 12617.
तर मित्रांनो आता फायनली ट्रेनला उतरले आणि ट्रेनला एवढे जास्त आपले कोकणाचे जास्त माणसं नसतात. तर चला आता बरीचशी पब्लिक उतरले आणि बरीचशी सगळी चढली पण. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊ इकडं. आपण गोरेगावला. आता कोणती ट्रेन भेटते आता बघू त्याने, जे आपल्या ट्रेन भेटते त्याने जाऊया. आणि आपल्यावर खेडला चाललेली माणसं, आपल्यावर खेडला चाललेली माणसं ती मित्रांनो गेली, त्यांची 1ची ट्रेन होती आणि 1:04ची ट्रेन होती आणि बरोबर मित्रांनो ही ट्रेन 1 वाजता panvel ला पोचली. तर ते लोकं गेली पुढे पटकन, तर भेटाय भेटला ना त्यांना परत आपल्याला. पहिल्यांदाच प्रवास केला बरं मित्रांनो. दिवा पॅसेंजर सुटली ना आपली, दिवा पॅसेंजर सुटली तर आपल्याला मित्रांनो ही मंगला ट्रेन मित्रांनो चांगली पडते आणि बरी पण पडते. बसायला थोडीफार जागा भेटत नाही, ॲडजस्टमेंट केली तर बघा बसायला भेटते आपल्या जागाला, बसायला भेटते जागा आपल्याला. तर आता मित्रांनो ह्याच्या मागे मित्र दिवा ट्रेन आहे, आता दिवा ट्रेन येईल आता थोड्या वेळाने. तर चला आता आपण निघू आपण. तर मित्रांनो आता आपली ट्रेन आली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लागले, CST मध्ये ट्रेन लागले. तर इकडनं आपण आता आपल्या डायरेक्ट गोरेगाव गाडी नाही, डायरेक्ट 4ची गाडी आहे गोरेगाव. तर आपण या CST गाडीने आपण डायरेक्ट आता वडाला, मग वडावरून चेंज करून पुन्हा मग गोरेगावसाठी आपल्याला ट्रेन भेटेल, मग तसं जायला लागेल. तर काय नाही, थोडंफार ॲडजस्ट करावं लागतंच. तर चला आता आपण CST ट्रेनने आपण जाऊया आता वडाल्यासाठी. तर चला. तर चला मित्रांनो आता आपण आलो आहे गोरेगाव स्टेशनला. 3:30 वाजायला मित्रांनो आणि गोरेगावला पोचलो आहे. आता इकडनं मित्र पुढचा प्रवास आपला बसने असेल, बसने आता घरी जाईल. तर हा आपला गोरेगाव स्टेशन मित्रांनो आता आलो आहे आणि चला आता आपण घरी जाऊया बसने ते पुढे. तर आत्तापर्यंत प्रवास मित्रांनो बघितला असेल आपण, मंगलाच्या ट्रेनने आपण आलेलो. तर मंगला ट्रेनचा प्रवास तुम्ही बघितला असेल. आपल्या दिवा पॅसेंजरची ट्रेन आहे, तर दिवा पॅसेंजर आपला मित्रांनो सर्व खेडच्या लोकांना आणि सर्वच स्टॉप थांबत थांबत येते आज, आणि त्यामध्ये आपला बसायसुद्धा भेटतं. पण मंगला ट्रेनमध्ये ऑलरेडी भरून येते आणि त्याच्यामध्ये फक्त इंजिन साईडला आणि मागच्या लास्ट डब्यामध्ये दोन दोन एक एक डब्बा असतो, जनरल डब्बा. तर जास्त गर्दी असते. जर कुणाची बायचान्स जर ट्रेन कधी तुम्हाला सुटली तर बायचान्स कोणाची ट्रेन सुटली आणि कोणाला लवकर जायचं असेल दिवा express दिवा पॅसेंजरपेक्षा, तर मंगला ट्रेन म्हणजे बेस्ट आहे. तर कधी प्रवास करायचा असेल तर एकदा नक्की ट्राय करा किंवा मित्रांनो त्याचा पण प्रवास नक्की ट्राय करा. थोडा ॲडजस्टमेंट करायला लागेल तुम्हाला थोडा ॲडजस्ट करायला लागेल बसण्यासाठी, पण काही लोकं बसून देत नाहीत, पण त्यांना आपण आपल्या भाषेमध्ये समजून आपण सांगायचं त्यांना आणि बसायला थोडीफार जागा करायची. तर तुम्हाला जर दिवा पॅसेंजरपेक्षा तुम्हाला जर लवकर यायचं असेल तर मंगला ट्रेन मित्रांनो बेस्ट आहे. तर चला आता मित्रांनो हा प्रवास इथंच थांबूया. आजचा प्रवास मित्रांनो इथंच थांबूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.